केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्जता तपासण्यासाठी ऑपरेशन अभ्यास या मॉक ड्रिलचे आयोजन बदलापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, सुरवळ चौक, बदलापूर पूर्व येथे आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता करण्यात आले आहे. हे मॉक ड्रिल जिल्हाधिकारी तथा नागरी संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे, अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने व प्रांताधिकारी विजयानंद शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार अमित पुरी यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात येणार आहे. चला तर मग आपण मॉक ड्रिलमध्ये होणारा घटनाक्रम पाहूयात. बदलापूर आणि आजूबाजूच्या परिसरातील सायरन वाजणार, एअर स्ट्राईक, बॉम्ब हल्ल्याची सूचना मिळणार, सर्व नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवण्यासाठीच्या सूचना दिल्या जाणार. धावाधाव गडबड न करता नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवले जाईल. संबंधित परिसरात शोध मोहीम घेऊन जखमी, अडकलेल्या नागरिकांची तात्काळ सुटका करणे, त्यांना प्रथमोपचार करणे ही कार्यवाही करण्यात येईल. हे मॉक ड्रिल केवळ पूर्वतयारीचा भाग असून कोणतीही खरी आपत्ती उद्भवलेली नाही हे लक्षात घ्यावे, असे आवाहन तहसीलदार अमित पुरी यांनी केले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.